नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी स्मिता. तर आपल्या स्मिता फॅशन डिझायनरमध्ये तुमच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये परकर पोलके कसे शिवायचे तेही स्टेप बाय स्टेपमध्ये दाखवत आहे. व्हिडिओ स्किप न करता पाहा आणि चॅनेलवर जे पहिल्यांदा नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तयार आहे परकर पोलका. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर सुरुवात करूया. मग ह्याचे मेजरमेंट सांगते. ह्याची उंची आहे अकरा इंच, छाती आहे दहा इंच, मग इथं पाच इंच चार भाग करून पाच इंच आली, तर दीड इंच वाढवले, एकूण टोटल साडेसहा घेतले. मुंडा साडेचार इंच, पुढचा गळा तीन इंच घेतला. काय करायचं मग, हे अस्तर घेतलेलं आहे, हे अस्तरवर हा उलट भाग ठेवायचा, इथून टिप मारून घ्यायची आहे आणि उलटून घ्यायचे आहे गळ्याचा आकार. इथून पुढच्या भागाला सरळ टिप मारून घ्या, गोलाकार आकारात. हा भाग कापून घ्यायचा आहे. हा भाग कापून घेतला आहे, इथून कटिंग मारायची आहे, म्हणजे गळ्याची पट्टी उलटायला छान जमेल. गळपट्टी अशी उलटून घ्यायची आहे. इथून पुढे दाब टीप द्यायची आहे पूर्ण गोल. हा भाग पुढचा आहे, ह्या बाजूनं अशी टीप मारायची आहे पूर्ण. ही खण एम्ब्रॉयडरी आपोआप तयार आहे साडीवर. हा मधल्या भागासाठी घेतलेली आहे. हे अस्तर तयार जोडून घेतले आहे. आता उरलेला कपडा कापून काढायचा आहे.
असाच पाठीमागचा भाग अस्तरवर जोडून घ्यायचा आहे. इथं पट्टीला उलट सुलट जोडून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. ही पाठीमागचे दोन भाग कट मारलेले आहेत. इथं चेन किंवा तुम्ही बटन जोडू शकता. हा भाग उलटून घेतलेला आहे गळ्यापासून. हा मुंड्याची टीप नुसती मारायची आहे कडेने. आर्महोलच्या बाजूला उलटण्याची टीप काही नाही. तुम्ही पाहू शकता जसे दाखवल्याप्रमाणे हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. मग आता काय करायचे, पुढच्या भागाला हे दोन भाग जोडून घ्यायचे. हा भाग सरळ ठेवायचा आणि हा भाग उलट ठेवायचा. पुढचा हे दोन्ही बाजूने टीप मारायची शोल्डरला. हे शोल्डर जोडून घ्यायचे. इथं शोल्डरला दोन टिपा मारून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता इथं शोल्डरच्या बाजूचे थोडे कापड राहिलेले आहे पाठीमागच्या भागाचे. मग कट मारायचे सरळ. हा झाला पुढचा भाग जोडून. हा मागचा भाग. इथे हुकपट्टी जोडणार आहे मी बटन जोडून. मग इथं डावी बाजूला हुकपट्टी हुकपट्टी हुका लावायची पट्टी करून घ्यायची. इकडं हुक अडकवायची पट्टी करून घ्यायची उजव्या बाजूला. ही हुकपट्टी इथून दाब टीप द्यायची, ह्या आतल्या बाजूला पट्टी घालायची आणि इथून टीप मारायची. ही पट्टी दुमडून घ्या. ही हुकपट्टी झाली डाव्या बाजूची. ही हुकपट्टी वरच्या बाजूने दुमडून घ्यायची. इथं मोठी टीप मारायची.
खडून उकाड पट्टी करून घ्या. जसं दाखवल्याप्रमाणे. इथे टिप मारायची अर्धा इंचाची घासण्यासाठीची. अशीच टिपा चारी बाजून मारायच्या, पुढच्या भागाला दोन, मागच्या बाजू भागाला दोन. बाही अस्तर जोडून तयार केलेली आहे. बाहीची उंची साडेपाच इंचाची आहे. ही बाही जोडून घ्यायची आहे. आधी डिझाईनसाठी शोसाठी चांगली गोल्डन कलरची लेस लावून घ्यायची बाहीला आणि गळ्याला. लेस आतल्या बाजून जोडून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता खण कपड्याला लेस जोडल्यामुळे सुंदर बाहीचे design दिसते. पहा, अशीच गळपट्टीला पण शोसाठी जोडून घ्या लेस. आपल्या आवडीप्रमाणे हवी तशी लेस तुम्ही जोडू शकता गोल्डन कलरची. गळ्याला लेस जोडल्यामुळे खण चोळीला लुक सुंदर आलेला आहे. आता बाही जोडून घेऊया. चोळीच्या खाली झालर लावण्यासाठी मी पाच इंचाची पट्टी घेतलेली आहे. पट्टीची घडी करून घ्यायची आहे. इथून टिप मारून घ्यायची आहे घडीवर. पट्टी कमर घेरेच्या दुप्पट काढायची आहे, त्यामुळे झालरला बरोबरीत पुराला पट्टी घ्यायची.
ह्या झालरला वरच्या बाजूने लेस लावायची आहे मॅचिंग दोऱ्याने. तुम्ही पाहू शकता अशी तयार सुंदर झालर आहे. आता वरच्या बाजूने पलटा करायचा आहे, हा वरून टिप द्यायची आहे. अर्धा अर्धा इंचाच्या पिलटा पलट्या घ्यायच्या. ह्या चुन्या देताना छान सुंदर लुक येतो झालरचा. मैत्रिणींनो, तुम्ही मला जरा थोडंफार समजून घ्या, मी कुठे कुठे शब्दात अडखळतो. मला बालपणापासूनच ऐकायला येत नाही, त्यामुळे मी या शब्दात थोडे अडखळतो. ही झालर आता पुढच्या भागाला आणि मागच्या भागाला खालून जोडून घ्यायची आहे. इथून उलटी बाजू धरायची, इथून टीप मारायची आणि ही पट्टी उलटायची, ह्याच्यावर दाब टीप द्यायची. पाहू शकता तुम्ही झालर जोडली. इथून हे गुलाबी कापड उलटायचे, हिरवं घ्यायचं नाही, गुलाबी कापड ह्याच्यावरून दाब टीप द्यायची. अशीच मागच्या बाजूने जोडून घ्यायची आहे. तयार चोळीला लेस जोडून झालेली आहे, झालर जोडून झालेली आहे. आता फिटिंग करून घ्यायची आहे. अशी चोळी तयार झालेली आहे.
तो राहुल.
आता परकर तयार करायचा आहे.
ह्यो बी.